Audio Jungle.
Akhil Bharatiya Lokseva संघ संचालित शारदा विद्या मंदिर, महात्मा गांधीनगर, उल्हासनगर तीन या ठिकाणी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त व संविधान अमृत महोत्सव दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत घर घर संविधान या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शाळेच्या विद्यार्थ्यांना संविधानाचे तत्त्वज्ञान आणि मूल्य शिकण्यासाठी विशेष मार्गदर्शन करण्यात आले. शाळेचे मुख्याध्यापक आणि कार्यक्रमाच्या प्रारंभात शाळेच्या विद्यार्थ्यांची संख्या सांगितली. त्यांनी दोनशे विद्यार्थ्यांमध्ये एकशे पंचवीस मुलींची संख्या असून शाळेची गुणवत्तेची महती व्यक्त केली.
दगडगोटे खाऊनी चालविली तू शाळा, घराबाहेर काढिले गुंडांनी अडविले, दिल्याने तोंड दिले सगळ्या त्रासाला. तिसरी ओवी ओवी ग तुझ्या मोठ्या मनाला, फसलेल्या विधवेचा सांभाळ तू केला. अबलानी अनाथांचे माय बाप होऊनी, यशवंत बाळाला दत्तक घेतलं. चौथी ओवी गायली तुझ्या थोर हृदयाला, माणुसकीचा झरा ज्यात नित्य ग वाहिला. ज्योतिबांची सावली नाही तू राहिली, सत्य धर्म प्रकाशात तेजाने तळपली. दुसरी त्यांच्या सेवेत देह तू ठेविला, स्मरण तुझे करुनी बस्तानी घेतला. भगिनींना जागवीन संघटित करीना, ज्ञान ज्योत लाविल हेच तुला नमन, हेच तुला नमन, हेच तुला नमन.
या कार्यक्रमाला प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सुधाकर सरवदे, मध्य रेल्वे मुंबई, सामाजिक कार्यकर्ते राजेश घनगाव, दिव्यांग कल्याणकारी विभाग प्रमुख, उल्हासनगर महानगरपालिका, राजाभाऊ सूर्यवंशी, आसाराम चव्हाण, बाळासाहेब नेटके, निव सेवानिवृत्त अधिकारी, तसेच विजय हनवते, सामाजिक कार्यकर्ते व साहित्यिक उपस्थित होते. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर भाषण दिले आणि त्यांच्या कार्याची माहिती दिली. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत प्रमुख मान्यवरांनी त्यांना संविधानाचे महत्त्व समजावून दिले. तसेच अखिल भारतीय लोकसेवा संघ संचालित अध्यक्ष एल के शिंदे, सचिव प्रकाश जाधव, खजिनदार आशाताई शिंदे, विश्वस्त राजेंद्र शिरखंडे व शाळेतील शिक्षक Gaikwad sir, Pawar sir, Khedkar sir, Zaware sir आणि वायदंडे मॅडम उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील टीम व समाजसेवक पप्पू जाधव यांनी विशेष मेहनत घेऊन कार्यक्रम पार पाडला. अधिक माहिती पाहूया. मत महाराष्ट्र न्यूज, विकास हनवते, उल्हासनगर.
गणेशा तुझे नाव ओठावरी, गणेशा तुझे नाव ओठावरी. सरस्वती तुझ वंदना गौरी सुतारे, मंगलमय गीत तुझे तुझ्यामुळे वरे. चिंतनी तुझ वंदना गौरी सुतारे, मंगलमय गीत तुझे तुझ्यामुळे वरे. चिंतनात रात्र तुझी येई उशारे, तुझ्यामुळे उजळतील सर्व दिशारे. चिंतनात रात्र तुझी येई उशारे, तुझ्यामुळे उजळतील सर्व दिशारे. गौरी नंदना तू विनायका, सिद्धिनायका तूच मोरया. चर्मदंड करण्या तू येई लवकरी, चर्मदंड करण्या तू येई लवकरी. गणेशा तुझे नाव ओठावरी, गणेशा तुझे नाव ओठावरी. गौरी सुता तूच आता माय पिता रे, जाणून घे दुःख भरी माझी व्यथा रे. गौरी सुता तूच आता माय पिता रे, जाणून घे दुःख भरी माझी व्यथा रे. दुःख हारका तू विनायका, सिद्धिनायका तूच मोरया. दुःख हारका चर्मदंड करण्या तू येई लवकरी, चर्मदंड करण्या तू येई लवकरी. गणेशा तुझे नाव ओठावरी, गणेशा तुझे नाव ओठावरी. चैतन्य मूर्ती तुझी अंतरी, चैतन्य मूर्ती तुझी अंतरी. गणेशा तुझे नाव ओठावरी, गणेशा तुझे नाव ओठावरी.
बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा, सर्व महापुरुषांचा, भारतीय संविधानाचा.